घणसोली गावातील जिजामाता नगर या ठिकाणी आवश्यकतेनुसार गरजेपोटी बांधण्यात आलेल्या महालक्ष्मी अपार्टमेंट या इमारतीमध्ये वास्तव्य करणाऱ्या रहिवाशांना स्वतःला पत्रकार आणि समाजसेवक म्हणवून घेणाऱ्या सचिन कदम या व्यक्तीकडून मानसिक आणि आर्थिक त्रास देण्यात येत आहे, ज्याबद्दल महालक्ष्मी अपार्टमेंटमधील रहिवाशांनी आपली व्यथा मांडली आहे.
लय त्रास होतो याच्यापासून. आम्ही कमवून काय, माझी दोन मुलं रिक्षा चालवतात, ते वेगळे राहतात, आम्ही म्हाता म्हातारी वेगळे राहतो. घरी असतात ती, कामधंदा करत नाही, मी कामाला नाही, ती कामाला नाही. आम्ही काय करायचं सांगा, कुठं जायचं? नगरपालिकेचे लोक पाठवून देतो, घरी पाडन तुमचं असं करतो तसं करतो. आणि माझ्या सुनाला दोन सुना राहतात, त्यांना पण वाईट नजरानं बघतो तो, त्यांना पण त्रास देतो, कड्या घालतो, दरवाजे ठोकतो आणि हमेशा दारू पिऊन नशामध्ये असतो, खालीवरी खालीवरी करतो तो, लय त्रास देतोय आम्हाला. आम्ही काय करायचं सांगा. सत कंप्लीट केली आम्ही, चार दिवस झालं पोलीसमध्ये स्टेशनमध्ये जातोय सारखं, काहीच नाही आम्हाला. फक्त त्यांनी अं, फक्त झेरझाऱ्या घालायला लावतात, लिहून दिले सगळं आम्हाला त्याच्यामध्ये पेपरमध्ये, स्टेटमेंट घेतली आमची,
जागेचे मालक वेगळे आहेत. त्याच्यानंतर पैसे ह्या गरीब जनतेकडून घेतलेत. ह्या बिल्डरनं काय केली शाळा, हां, तर त्या जागेचे मालक वेगळे आहेत, दोन तीन मालक आहेत.
काहीच केलं नाही त्यांनी.
आणि ह्या आमच्याकडून कोणाकडून दोन लाख चार लाख घेऊन याने बिल्डिंग उभी, पहिला माळा त्यानं काही एक रुपया खिशातनं घातलेला नाही. एक नाही सुंको असा कुसवानं त्यानं काय केलं, पहिला माळा एका बिल्डरकडून करून घेतला, त्याला हाकलून दिला, त्याला काही एक रुपया दिला नाही, त्याला रस्त्यावर आणला. त्याच्यानंतर दुसरा एक बिल्डर कॉन्ट्रॅक्टर टाकला, त्याच्याकडून दोन माळे बनवून घेतले, त्याला बी रस्त्यावर आणला, त्याला एक रुपयानं बिल्डिंग नाही दिली, त्याला बी असाच भिकारी बनवला. त्याच्यानंतर दुसरे दोन माळे वरचे बनवले, त्याला दोन रूम दिल्यात. अशीच बिल्डिंग बनवून घेतले त्या कन्हैया सुंको कुसवानं. आणि तो काय करतोय, सगळ्यांकडून हप्ते वसूल करतोय, पंधरा वीस वीस हजार लाईट बिल दोन दोन तीन तीन हजार रुपये आणि दोन लाख रुपये तीन लाख रुपये असे जमवून हर महिन्याला घरी घेऊन जातोय. बिल्डिंगचं आमच्या काही डेव्हलपमेंट करत नाही आणि हा पैसे खातोय. ह्या एम एस सी बीवाल्यांना चुत्या बनवतोय आणि त्या सचिन कदमला आमच्या मागं लावलाय. तो सचिन कदम आम्हाला त्रास देतोय. सचिन कदमला त्यानं काही दिलं नाही रिपोर्टरला आणि तो आमच्या मागं लागलेले आहेत. असं मिळून आमच्या हाल करतायत हे लोक.
तर गोरगरीब जनतेला पत्रकारितेच्या नावाखाली त्रास देणाऱ्या सचिन कदम यावर आपल्या देशाची संविधानिक न्याय यंत्रणा कारवाई करणार की नाही, असा प्रश्न आता ही जनता विचारत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.